नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Gadakh Patil Agro Farm या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, चॅनलवरती हा आपला पहिलाच व्हिडिओ आहे. या चॅनलवरती आपल्याला गावरान कोंबडी पालन संदर्भातील व्हिडिओ मिळतील. त्याच्यानंतर जर शेतीविषयक काही स्कीम असली गव्हर्नमेंटची, केंद्र शासनाची म्हणा किंवा राज्य शासनाची म्हणा, त्या संदर्भात देखील माहिती आपण टाकत जाणार आहोत. तर आजचा आपला पहिलाच व्हिडिओ आहे. तर यामध्ये आपण बघू शेतीला जोडधंदा म्हणून कोंबडी पालन, गावरान कोंबडी पालन हे कशा प्रकारे कमी भांडवलामध्ये सुरू करता येईल आणि आपण कशा प्रकारे सुरू केलेलं आहे. तर समोर तुम्ही बघू शकता, आपण एक ते दीड गुंठ्यामध्ये साईडने अशी कोंबडा जाळी मारून कोंबड्यांना फिरण्यासाठी ओपन स्पेस निर्माण केलेला आहे. त्यामध्ये कोंबड्या फिरत असतात. ओपन एरियामध्ये सावलीसाठी असं नारळाचे, पेरूचे झाडं आहेत. त्याच्यानंतर नवीन शेवग्याचे रोपं आपण लावलेले आहेत. त्याच्यानंतर रामफळ, पेरू असे पण झाडं आहेत. तर कोंबडी पालनाची सुरुवात आपण पाचच कोंबड्यापासून केली होती. म्हणजे सुरुवातीला आहे ना आपण पाच कोंबड्या विकत आणल्या होत्या अंड्यावरल्या. तर आता आपल्याकडे चाळीस ते पंचेचाळीस अंड्यावरल्या कोंबड्या आहेत. त्यानंतर लहान मोठे पिल्लं जे म्हणजे काही तीन महिन्याचे पिल्लं आहे, काही एक महिन्याचे, काही दीड महिन्याचे, असे लहान मोठे सगळे पक्षी धरून आपल्याकडे एकशे वीस ते एकशे तीसच्या दरम्यान सगळे पक्षी आहेत. तर सुरुवातीला आपण फक्त कोंबड्या विकत घेतलेल्या आहेत अंड्यावरच्या, आणि त्यापासून जे अंडे मिळत आहेत ते कोंबडी, एखादी कोंबडी खोड आली की तिच्या खाली ठेवून फार्मवरतीच सगळे पिल्लं तयार केलेले आहेत. कोणती विकत वगैरे पिल्लं कुठून घेतलेलं नाही. विकतच्या पिल्लांचं काय होतं, कमी दिवसाचे असतात. म्हणजे आपण जर दहा ते पंधरा दिवसाचे जर पिल्लं घेतले तर त्यांना टेम्परेचर मेंटेन करा, त्याच्यानंतर खाद्य वगैरे हे बऱ्याच प्रकारे त्यांची काळजी घ्यावी लागत असते. त्याच्यामुळे आपण ते काही आणलेले नाहीत. घरीच जे कोंबड्या अंडे देत आहेत त्यांच्यापासून पिल्लं तयार केलेले आहेत सर्व. खाद्यामध्ये कोंबड्यांना आपण आहे ना गव्हाचा भरडा, तांदूळ, भाजीपाला वेस्टेज, त्याच्यानंतर मेथी घास, एखाद्या तांदूळ शिजवून त्याचा भात करून अशा प्रकारे देत असतो. आणि लहान जे पिल्लं आहेत त्यांना एक दिवसापासून तर तीन महिन्यापर्यंत विकतचे खाद्य आपण देत असतो. बारामती ॲग्रोचं प्री स्टार्टर म्हणा किंवा फिनिशर वगैरे अशी एक बॅग तीन महिन्यासाठी वापरतो आपण ला फक्त पिल्लांसाठी. त्यां विकतच्या खाद्याने काय होतं, पिल्लांचं वजन चांगलं वाढतं आणि पिल्लं पण सुदृढ होतात चांगले.
तर समोर तुम्ही पाहू शकता कोंबड्यांना अंडे देण्यासाठी आपण असे तेलाचे डबे ठेवलेले आहे, त्यामध्ये कोंबडे अंडे घालत असतात. तर चाळीस ज्या अंड्यावरल्या कोंबड्या आहे आपल्या आपल्याकडं त्यापासून आपल्याला दररोज पंधरा ते सोळा अंडे निघत असतात. एखाद्या वेळेस वीस एक पण निघतात, एखाद्या वेळेस दहा पण निघत असतात. म्हणजे ॲव्हरेजली जर पकडलं तर पंधरा ते सोळा अंडे रोजचे निघत असतात. अंडे जे आहेत कोंबड्यांचे ते सगळे फार्मवरतीच सगळे विकून जातात. ग्राहकांना फार्मवरती येऊन अंडे खरेदी करत असतात. सध्या आपल्याकडे फक्त पंधरा सोळा अंडे निघतात रोजचे, तर अंडे काहींना देणं शक्य पण होत नाही. आता जे तीन तीन साडेतीन महिन्याचे पिल्लं आहेत ते अजून दोन ते अडीच महिन्यानंतर अंड्यावर येतील. त्याच्यानंतर अंड अंडे आपल्याकडे जास्त निघायला लागतील. गावरान जे कोंबडी ही अंडे कमीच देत असते. दोन दिवसा मिळून एका एक अंड, तीन दिवसा मिळून एक अंड असं देत असते एक कोंबडी. सध्या तरी आपण फक्त अंडे विक्री करत आहे, कोणतीही कोंबडी किंवा कोंबडा किंवा पिल्लं वगैरे विकत नाही आहे. फक्त अंडेच विक्री करतो आणि त्यापासून पिल्लं वगैरे तयार करून अंड्यांसाठी कोंबड्या बनवत आहे. गावरान कोंबडी हा जे पक्षी ते दहा ते पंधरा अंडे देऊन म्हणजे महिन्याभरात किंवा दीड महिन्याभरात भरात म्हणा असे दहा ते पंधरा अंडे दिल्यानंतर खूड होत असतो, म्हणजे एका जागेवर बसून राहत असतो. असे ब खूड झालेले जे पक्षी त्यांच्या खाली आपण असे विशिक अंडे ठेवून त्यापासून पिल्लं तयार करत असतो. असे एकत्र अंडे ठेवाय ठेवल्यानंतर त्यावरती जे खूड झालेले जे पक्षी म्हणजे एका साईडला जे बसून राहिलेले जे पक्षी ते याच्यावरती ठेवायचं आणि एकवीस दिवस ते पक्षी त्यावरती बसत असतो. आणि अशा पद्धतीने एकविसाव्या दिवसा दिवसानंतर त्यापासून असे पिल्लं तयार होतात. अशा पद्धतीने आपण पिल्लं तयार केलेले आहेत बरेचसे. लहान पिल्लांची एक महिनाभर चांगली काळजी घ्यावी लागते. त्यामध्ये गोळ पाणी वगैरे द्यावं लागतं त्यांना, गव्हाचा किंवा बाजरीचा भरडा करून द्यावा लागतो. आणि आपण तीन महिन्यापर्यंत त्यांना विकतचं खाद्य पण देत असतो. अशा पद्धतीनं त्यांना एक सेपरेट कंपार्टमेंट तयार करून त्याच्यामध्ये आपण ठेवत असतो पिल्लं.
पिल्लं एकवीस दिवसाचे झाले का त्यांना त्यांना आपण लासोटा आणि त्यानंतर पंधरा दिवसांनी गंबोरो ही लस देत असतो. लस देणं महत्त्वाचं आहे. गावरान कोंबडी जरी असली तरी लस दिली पाहिजे. लस कशी देतात की असं प्रत्येक पिल्लाच्या डोळ्यामध्ये दोन दोन थेंब ते औषध लसीचे टाकून असं आपण लसीकरण करून घेत असतो. आपल्या फार्मवरती जेवढे पण पिल्लं आहे सगळ्यांना लसीकरण आपण केलेलं आहे. लासोटा आणि गंबोरा हे दोनच लस आपण देत असतो. लसीकरण करणं गरजेचं आहे मित्रांनो. जे राणीखेतसारखे मोठाले आजार आहेत ते कधी कोंबड्यांना होत नाही किंवा काय, त्यामुळं लसीकरण करणं गरजेचं आहे. आणि अधूनमधून आपण पिल्ला कोंबड्यांना पाण्यातून हळद, आलं, लसूण याचं पेस्ट करून काढा करून पाण्यातून देत असतो. त्याने काय होते, कोंबड्यांची रोगप्रतिकारशक्ता शक्ती जी ती स्ट्रॉंग राहते, चांगली राहते. त्यांनी जे व्हायरल इन्फेक्शन आहे थोडंफार प्रमाणात सर्दी वगैरे कधी होत नाही.
कोंबड्यांना दररोज बदलून बदलून खाद्य खाण्याची आवड असते. रोज सारखंच तुम्ही जर खाद्य दिलं तर दोन तीन दिवसानंतर त्या ते पण खात नसतात. म्हणजे एखाद्या दिवशी तुम्ही गहू वगैरे भरडून टाकू शकता किंवा बाजरी वगैरे दळून, एखाद्या दिवशी भाजीपाला वेस्टेज असं बदलून वगैरे टाकायचं असतं, म्हणजे ते आवडीने खातात. कोंबड्यांना उकरून खाण्याची सवय असते, त्याच्यामुळं ओपन स्पेसमध्ये असं आपण गायांचं शेण टाकून उकिरडं बनवलेलं आहे, तिथं कोंबड्या उकरून किडे वगैरे खात असतात.
तर कसं वाटलं आपला हा व्हिडिओ आजचा आणि कसं वाटलं आपला गावरान कोंबडी पालनाचं नियोजन नक्की कमेंट करून सांगा. आणि काही सुधारणा असतील तर ते आपण सुचवल्या तरी चालतील.
धन्यवाद मित्रांनो. तर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि अशाच प्रकारे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपलं Gadakh Patil Agro Farm हे जे यूट्यूब चॅनल आहे याला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.